Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता लवकरच म्हणजे 10 एप्रिल 2024 रोजी आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे आणि प्रकट दिनानिमित्त आपण 21 दिवसांची सेवा स्वामी महाराजांसाठी करणार आहोत. ती सेवा कोणती आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 10 एप्रिल 2024 रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी आपण स्वामी महाराजांची सेवा उपासना करत असतो. सर्वच भक्त ही सेवा अगदी मनोभावे करत असतात. तसेच अनेक स्वामी भक्त या दिवसांची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. 21 मार्च ते 10 एप्रिल या दिवशी आपल्याला 21 दिवसांची स्वामी सेवा करायची आहे. ती स्वामी सेवा असणार आहे स्वामी सारामृताच्या पठणाची. आपल्याला स्वामी सारामृताचे पठण करून ही सेवा करायची आहे. काही जुने म्हणजेच जे स्वामी भक्त खूप जुने आहेत त्यांना याबद्दलची सर्व माहिती आहे, पण काही नवीन सेवेकरी आपल्या चॅनेलला जॉईन झाले आहेत आणि त्यांना ही सेवा कशी करायची याबद्दल जाणून घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी म्हणजेच नवीन सेवेकऱ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ खास मी बनवलेला आहे. तर येत्या गुरुवारी म्हणजेच 21 मार्चपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करताना संकल्प करून जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर संकल्प करूनही तुम्ही ही सेवा आवर्जून करा. संकल्प कसा करायचा, त्याची सुरुवात कशी करायची याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अवश्य चेक करू शकता. तर ज्यांची रोजची सारामृताची सेवा चालू आहे त्यांनी वेगळी अशी सेवा करायची गरज नाही आहे. पण बाकी लोक जर खास या दिवसांसाठी सेवा करणार असाल 21 दिवसाची, त्यांच्यासाठी मी ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सेवा चालू करायच्या आदल्या दिवशी केंद्रामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवून स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ कुठे केंद्र किंवा मंदिर नसेल तर तुम्ही घरातच तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या स्वामींसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता आणि त्यानंतर हातात पाणी घेऊन तुम्हाला जो संकल्प करायचा आहे म्हणजेच तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराजांना सांगून त्यांना म्हणायचं आहे की मी ही 21 दिवसांची सेवा करत आहे तर तुम्ही ही गोड मानून घ्या. तसेच स्वामी महाराजांना सांगून आपण पुढील सेवेला सुरुवात करणार आहोत. तुमचा संकल्प करून झाल्यावर म्हणजेच तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, म्हणजे जर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल, लग्न जमत नसेल तर लग्नासाठी, तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, घरात अनेक संकटे येत असतील, अडचणी येत असतील, कोणाचे आजारपण असतील ते दूर करण्यासाठी, जे काही तुमच्या मनात आहे ते पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर ती इच्छा संकल्प करून तुम्ही स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि कोणतेही विघ्न न येता ही आमची सेवा निर्विघ्नपणे पार करून घ्या अशी स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. तर आता आपण पाहूया सेवा कशी करायची आहे. तर दररोज 21 दिवस तुम्हाला तारक मंत्र हा 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र कसा म्हणायचा आहे यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं आहे, पण थोडक्यात आता सांगते की एका ग्लासात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासावर हात ठेवून तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हे तारक मंत्राचे पाणी तीर्थ म्हणून तुम्ही घरात शिंपडू शकता किंवा स्वतः प्राशन करू शकता. आता त्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ याचा माळजप करायचा आहे. 11 माळी जप कसा करायचा त्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचे काही नियम आहेत, अटी आहेत, ते कसे पाळून 11 माळी जप करायचा आहे सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तिथे जाऊन चेक करू शकता. तर सर्वात आधी तारक मंत्र आपला 11 वेळा बोलून झाला, त्यानंतर श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करून झाला की त्यानंतर आपल्याला स्वामी सारामृताचे रोज 1 ते 7 अध्याय वाचायचे आहे. हो, रोज 1 ते 7 अध्याय म्हणजे तुमचे 3 दिवसात 21 अध्याय पूर्ण होतात. आणि जर तुम्हाला जमतच नसेल, लहान मुले असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रोज 1 ते 3 अध्याय कमीत कमी वाचू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे 3 अत्यंत प्रभावी अशा सेवा तुम्हाला करायच्या आहेत. स्वामी सारामृताचे हे जे अध्याय आहेत 21 अध्याय, ते तुम्हाला अशा प्रकारे वाचायचे आहेत. 1 ते 7 अध्याय रोज किंवा 1 ते 3 अध्याय रोज. अशा प्रकारे तुम्ही गुरुवारपासून जी सेवा चालू करणार असाल ती 10 एप्रिलपर्यंतच तुम्हाला करायची आहे. आता आपण पाहणार आहोत की काही अटी आहेत का, काही नियम पाळून करायचे आहे का. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे मांसाहार या 21 दिवसात पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तसे पर अन्नसुद्धा वर्ज्य आहे. दुसऱ्यांच्या घरातील अन्न खायचे नाही आहे. स्वतःच्या घरात जे शिजेल, जे स्वतः आपण बनवलेले असेल तेच अन्न तुम्हाला ग्रहण करायचे आहे. तर आता काही लेडीज ऑफिसला जाणारे असतील किंवा काही जेंट्स लोकंसुद्धा ऑफिसला जाणारे असतील, त्यांनी काय करावे? तर त्यासाठी तुम्ही घरून जर डबा बनवून नेला असेल तर अतिउत्तम. जर डबा बनवलेला असेल आणि तरीसुद्धा जर तुमची कार्यालयाची वेळ जास्त असेल, तुम्हाला बाहेर काही खाल्लं जात असेल तर तुम्ही काहीतरी खाऊ शकतात. फक्त 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे आणि स्वामी महाराजांची क्षमा मागून तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता, जर पर्याय नसेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही हे नियम पाळायचे आहेत. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं आहे का? तर ब्रह्मचर्य या सेवेसाठी नाही पाळलं तरी चालेल, ब्रह्मचर्य पाळायची या सेवेसाठी गरज नाही आहे. तर असे फार नियम न पाळता आणि अत्यंत थोडक्यात असे नियम पाळून तुम्ही ही 21 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा नक्की करून पहा. स्वामी महाराज नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतील.
जो स्वामी महाराजांच्या सेवेत आहात त्यांना अजिबात कसलीच कधी कमी पडत नाही असे अनुभव असलेले बरेच स्वामी भक्त आहेत. आणि जे नवीन आहेत त्यांनी नक्की याचा अनुभव घ्या. फक्त सर्व वाहून द्या स्वामी महाराजांवर, पूर्ण श्रद्धाने तुम्ही हे व्रत करा, बघा तुम्हाला स्वामी महाराज प्रगट होतात की नाही ते. तर स्वामी सारामृताच्या पारायणाचा ग्रंथ हा केंद्रात तुम्हाला कुठेही सहज मिळून जाईल. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी केंद्रातून आणायचा आहे. केंद्रात कुठल्याही केंद्रात तुम्हाला सहजपणे हा ग्रंथ मिळून जाईल. तुम्हा सर्वांची पूर्वतयारी व्हायला हवी म्हणूनच मी 2 ते 3 दिवस आधी हा व्हिडिओ बनवला आहे. तर सर्वांनी पूर्ण तयारीनिशी आपण सर्वजण स्वामी भक्त स्वामी महाराजांच्या या सेवेला लागूया. तुम्हाला सर्वांना स्वामी भक्तांच्या प्रगट दिनानिमित्त, येणाऱ्या प्रगट दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि या सेवेनिमित्त तुम्ही जी काही सेवा स्वामी महाराजांची करत आहात, जी काही इच्छा मनात बाळगून करत आहात, ती तुमच्या मनातील इच्छा नक्की पुरी व्हावी ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर आजची ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचा स्वामी भक्ती हा चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि ऑल ओकेवर बेल आयकॉनवर ओकेवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशी एक छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.